Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तालुक्यातील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस शेतकऱ्यांची दलालांकडून फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तुमच्या नावावर ट्रॅक्टर घेऊन द्या व तो आम्ही एका कंपनीला कामाला लावू आणि ट्रॅक्टर घेताना एक रुपया पण भरू नका, तसेच फायनान्सचा हप्ता पण कंपनीच भरेल व तुम्हाला पंधरा हजार रुपये महिन्याला मिळतील व तुमचा ट्रॅक्टर पाच वर्षानंतर तुम्हाला परत मिळेल असे अनेक आमिष दाखवून दलालांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. मागील काही महिन्यांपूर्वी शेतकऱ्यांच्या घरी जेव्हा फायनान्स कंपनीचे एजंट हप्ता थकल्याने वसुलीसाठी आले व नंतर शेतकऱ्यांनी दलालांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु दलालांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्यांना आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन घडलेला सर्व प्रकार निर्भय महाराष्ट्र पार्टी जिल्हा उपाध्यक्ष गावित यांना सांगितला व त्यांच्या माध्यमातून दिंडोरी police स्टेशनला लेखी अर्ज देण्यात आलाय. आता तरी या शेतकऱ्यांना न्याय मिळेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
निर्भय महाराष्ट्र पार्टी, मी नामदेव देवराम गावित, Nashik जिल्हा उपाध्यक्ष. बरेच दिवसापासून गेले दोन हजार वी एकवीस बावीसमध्ये काही इसमांनी गोरगरीब शेतकऱ्यांना आमिष दाखवून फसवण्याचे जे कारस्थान, कट्ट कारस्थान जे केले आणि गरीब शेतकरी फसवण्यात आणले. त्याच्यामध्ये वेगवेगळे गावचे प्रॉपर ते दिंडोरी तालुक्यातलेच, पण वेगवेगळ्या गावच्या नातेवाईका माध्यमातूनच नातेवाईकांची फसवणूक करण्यात आली. ट्रॅक्टर घेऊन देतो, एक स्कीम आपल्याकडे आहे, आपल्याकडे ट्रॅक्टरची स्कीम आहे, तुम्ही पैसा भरायचा ना, पे पेमेंट कंपनी भरणार आहे असं ऑब्जे आश्वासन देऊन आमिष दाखवून आणि प्लस पंधरा हजार रुपये महिना तुम्हाला आम्ही देऊ असं शेतकऱ्याला आमिष दाखवल्यानंतर शेतकरी खुश झाला आणि ट्रॅक्टर नेल ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुमचे दारात आम्ही ट्रॅक्टर आणून देऊ असं सांगितण्यात आलं. परंतु ते ट्रॅक्टर काही इसमांनी, जे चार पाच जे इसम आहेत दिंडोरी तालुक्यातले, जे एजंट म्हणून काम करत होते, काही बँकचे अधिकारी वगैरे त्याच्यात सामील आहेत, तर त्यांनी शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन त्यांच्यावरती कर्ज काढले, सातबारे घेतले, त्यांचे डॉक्युमेंट घेतले आणि ट्रॅक्टर शोरूम काढसपर्यंत शेतकऱ्यांचे संगमत राहिले ते. आणि शोरूममधून ज्यावेळेस ट्रॅक्टर बाहेर आला त्यावेळेस तो ट्रॅक्टर शोरूम शेतकऱ्याला सांगण्यात आलं का आता कंपनीला अर्जंट गरज आहे, ट्रॅक्टर तुमचाच आहे, कधी तरी ओळायला आपण घरी घेऊन. काही शेतकऱ्यांच्या घरी तो ट्रॅक्टरसुद्धा वळवण्यात आणलेला नाही आहे, तो शोरूमवरूनच परस्पर विकले गेला. आणि ज्यावेळेस नोटीस आली फायनान्स कंपनीकडून शेतकऱ्यांना त्यावेळेस शेतकऱ्यांनी ज्या इसमांना विचारलं का आमच्यावरती कर्ज झालेलं आहे आणि नोटीस आली हप्ता भरण्यात, तर त्यावेळेस ते इसम बोलत होते का आज उद्या भरू आपण, दोन दिवसात, आम्हाला महिन्याच्या अवधी द्या, तीन महिन्याच्या अवधी द्या. त्याच्यानंतर तो इसमांकडून शेतकऱ्यांना काही रिस्पॉन्स येत नव्हता. रिस्पॉन्स येत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं जरा फसवणूक झाल्याचे लक्षात आले आणि शेतकऱ्यांनी आपल्या कार्यालयाकडे धावपळ घेतली. निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जे काही कामं बघून आपल्या कार्यालयामध्ये धावपळ करून ते धा आल्यानंतर आपण त्यांना जे सहकार्य करत आहे. गेल्या वीस तारखेला आपण दिंडोरी police स्टेशनला पण निवेदन दिले आहे एकोणचाळीस शेतकऱ्यांच्या हस्ते. त्याच्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा एफ I R दाखल होण्यासाठी आपण ढोकणे साहेबांकडे पण अर्ज दाखल केलेला आहे. हा तो अर्ज आहे आणि उद्या आर टी ओला पण जाऊन आपण ते करणार आहेत. एकवीस तारखेला आपण हे दिलेलं आहे. असे एक एक कारस्थान आपण जर याच्यावरती जर निर्णय जर लागला नाही तर आपण एस पी ऑफिस उम उमाप साहेबांकडे पण आपण हे करणार आहे Nashik ग्रामीणला गुन्हा दाखल. तर आपल्या ऑफिसला काही शेतकरी जे नोंदवण्यात आलेले आहेत त्यांच्या आपण पाठपुरावा करून आपण नक्कीच ते शेतकऱ्यांना यश मिळवून देऊ. त्याबद्दल शेतकरी पण आपल्या ऑफिसला येऊन आलेले आहेत, ते पण काही त्यांची माहिती देतील का त्यांची कशा प्रकारे फसवणूक झालेली आहे ती शेतकरी सांगतील.
सुरुवातीला युवराज संतू गांगोडे हा माझ्याकडे आला. त्यांनी मला सांगितले की आम्ही एक बिझनेस कंपनी ओपन केलेली आहे, त्याच्यात तुम्हाला कोणताही सुरुवातीला खर्च नाही. का ती बिझनेस कंपनी म्हणजे ट्रॅक्टर, नवीन ट्रॅक्टर याच्यातून शोरूममधून काढायचं आणि तो आम्ही कुठेतरी कामाला आमच्या बिझनेस कंपनीकडे पाठवणार आणि तुम्हाला त्याच्यात कोणताही त्रास होणार नाही. का तुम्ही पैसे भरा इथे, का तुम्हाला कोणताही सुरुवातीला खर्च येणार नाही. फक्त सुरुवातीला आम्ही तुम्हाला काय प पैसे देऊ, म्हणजे चाळीस पन्नास हजार रुपये देऊ आणि तो तुमच्या नावावर ट्रॅक्टर त्या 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 तुमच्या नावावर खरेदी क करणार तो ट्रॅक्टर आणि त्याच्या मोबदल्यात तुम्हाला चा चाळीस ते पन्नास हजार रुपये सुरुवातीला देऊ आणि गेल्यानंतर तो आम्ही कंपनीला पाठवल्यानंतर तुम्हाला the per day म्हणजे पाचशे रुपये रोजाप्रमाणे तो आम्ही तिथे कामाला लावू, म्हणजे तुम्हाला पंधरा हजार रुपये महिन्याला भेटतील. आणि ट्रॅक्टरचे जे हप्ते ट्रॅक्टरचे ते आमच्या आम्ही आमची बिझनेस कंपनी फेडील आणि ते फेडल्यानंतर तुम्ही तो प ट्रॅक्टर तुम्हाला पाच वर्षांनी का सहा वर्षांनी तो परत तुमच्या ताब्यात देण्यात येईल. आणि त्याच्यानंतर दोन वर्षे त्यांनी दोन म म्हणजे एक वर्ष सहा महिने हा हप्ता असतात, त्यांनी आमचे दोन हप्ते रेग्युलर भरले आणि एक वर्ष निघून गेल्यानंतर ज्यावेळेस ट्रॅक्टरचे हप्ते थकले आणि तेव्हा समजलं का ट्रॅक्टरचे हप्ते संपल्यानंतर ज्यावेळेस बँकेच्या नोटिसा यायला लागल्या आम्हाला, ते स नोटीस आल्यानंतर आम्ही जागृत, शेतकरी जागृत झालो का इथं आमची आपली काहीतरी फसवणूक झालेली आहे. म्हणून आम्ही शेवटी आम्हाला निर्भय महाराष्ट्र पार्टी महाराष्ट्र राज्य यांची हे शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या काही अडीअडचणी सोडवतात म्हणून आम्ही त्यांचे ऑफिसला येऊन त्यांची मार्गदर्शन घेतलं. तेव्हा त्यांनी आम्हाला निर्भयपणे सांगितलं का तुम्ही याच्यामध्ये फसलेले, तुम्ही काही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही शेतकरी आम्हाला सहकार्य करा, आमचं सह पूर्ण सहकार्य तुम्हाला राहील.
आणि मी शेतकरी रवळगावचे, तर मनोहर शंकर लिलके हे आमच्या घरी आले. ते म्हणायला लागले का खिममध्ये ट्रॅक्टर आहे, आपण दोघं सोयरे, मी तर ट्रॅक्टर आपण घेऊ. आणि मग म्हणलं हे ट्रॅक्टर घ्यायचं पण ते कसं काय कुठलं काय, म्हणलं कसं काय घ्यायचं, साहेब कोण असं तसं मी विचारून घेतलं. तर म्हणा तुम्ही काय करू काळजी नका करू, ते खिममध्ये आहे, आम्ही आणि बँकेचे साहेब घेऊन येतो. मग मनोहर शंकर लिलके बँकेचं साहेब घेऊन आलं. आणि मग युवराज गांगोडे आणि ते बँकेच्या साहेबांना आमच्या साहेब या घेतला, उतारा घेतला. आणि मग युवराज गांगोडे, ज्ञानेश्वर वैदे, मनोहर शंकर लिलके हे तिघांनी आम्हाला घोटीला घेऊन गेले. मग त्यांनी तिथं ते शोरूममध्ये ट्रॅक्टर काढला, तिथून सव्वा लाख रुपये तिथं भरले, आमचं फोटो बिटो काढून घेतलं. आणि मग तिथून घेऊन मुंबई नाक्यावर आले. म्हणत तुमचा ट्रॅक्टर आता गाडीमध्ये मागून येईल, तुम्ही आपले बसनं चला. तो ट्रॅक्टर कोणीकडे नेला, आज पोत तो ट्रॅक्टरही नजर पडला नाही आणि कोणी साहेबही आला नाही. आणि मग ते नोटीस यायला लागला तेव्हा आम्हाला कळाला का हे काय झालं. मग आम्ही म्हणून हरशंकर लिलके गेलो, पण तो फरार आहे, सापडलाच नाही.
तर मग आजही सापडले, अजूनही सापडले नाही का?
नाही सापडलाच, नजरच पडली नाही.
अशा प्रकारे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या गावचे जे शेतकरी येतात त्यांना आपण न्याय मिळवून देण्याचं जे कार्य हाती धरलं निर्भय महाराष्ट्र पार्टीने ते शंभर टक्के यशस्वी होणार आणि आपण ते कायदेशीर कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कायद्याची अंमलबजावणी करून आपण शेतकऱ्यांना हे न्याय मिळवून देणार आहे. पहिले एकोणचाळीस शेतकरी आपल्याकडे आले होते, आज परत आपल्याकडे फोपर्ड, रवळगाव असे वे शेतकरी आलेले आहेत, तर आपण त्यांना पण न्याय मिळवून देऊ. हे आमची निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जे आहे जे वतीने जे सहकार्य होईल ते करूच आपण.
गोरख जाधव, Daksh news, Dindori.